Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील व्हस्पेठ येथील अक्षय सुखदेव साळुंखे यांची पी एस आय पदी निवड झाली असून यामुळे व्हस्पेठ व जत तालुक्यातील नागरिकांकडून त्यांचे अभिनंदन केले जात असून जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या तालुक्याचे नाव उंचावण्याचे प्रयत्न केले असून जत तालुक्यामध्ये अनेक क्षेत्रामध्ये शेती, मेडिकल, पोलीस, सैनिक असो व मह महसूल क्षेत्र असो, या अनेक क्षेत्रामध्ये या तालुक्यातील हजारो विद्यार्थ्यांनी आतापर्यंत विविध क्षेत्रामध्ये झेंडा रोवलेला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात हे यश संपादन केलेले आहेत. गेल्या चार ते पाच वर्षामध्ये विविध स्पर्धेमध्ये सुद्धा या तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांनी आपले नाव उंचावलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जत तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्याची ओळख असून आता हळूहळू पुसण्यासाठी त्यांनी मदत केलेली आहे. असेच व्हस्पेठ तालुका जत येथील अक्षय सुखदेव साळुंके यांनीही मजल मारलेली आहे. त्यांचे वडील सुखदेव साळुंके हे गेल्या अनेक वर्षापासून शेतीचा व्यवसाय व्हस्पेठसारख्या दुर्गम व दुष्काळी पट्ट्यामध्ये करतात. अतिशय चांगल्या पद्धतीने या विद्यार्थ्यांनी अभ्यास करून एक दुष्काळी पट्ट्यातील व्हस्पेठ गावचे नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या या यशामुळे जत तालुक्यातील नागरिकांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.